आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आई फाऊंडेशनचे सर्वे तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे पदाधिकारी अॅडव्होकेट अरविंद माने व अॅडव्होकेट प्रियंका माने यांच्या वतीने ऐरोली नगरातील समस्या लक्षात घेता प्रभाग क्रमांक चार व प्रभाग क्रमांक पाच मध्ये सार्वजनिक तक्रार निवारण पायदळ मोहीम आयोजन करण्यात आली होती ही पायदळ मोहीम सेक्टर तीन गणपती मंदिर पासून सुरू करण्यात आली तसेच सेक्टर तीन राजीव गांधी गार्डन सेक्टर तीन मार्केट सेक्टर चार जनता मार्केट सेक्टर सोळा मार्केट सेक्टर सेक्टर करण्यात आले या मोहिमे मोहिमेमध्ये नागरिकांना कुठल्या समस्यांना सामोरे जावे होते यांचे पुरेपूर विचारणा करून त्यावर तोडगा कशा प्रकारे काढणार हे नागरिकांना सांगण्यात आले होते यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे पदाधिकारी असंख्य कार्यकर्त्यांनी व समाजसेवक यांनी सहभाग घेतला ايني چالو هندي وي دوڙاڻي ني असा होता कि कि की प्रत्येक जण असं विचार करत की आम्ही समस्यांच्या म्हणजे शेवटपर्यंत पोहोचतो किंवा नगरसेवक इथे पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्षे इकडे आहेत त्यांना असं वाटतं की आम्ही समज एक एका घरामध्ये तीन तीन नगरसेवक आहेत हो कोणाच्या घरामध्ये चार नगरसेवक आहेत असे असणारी हो लोक सुद्धा त्यांना असं वाटतं की आम्ही नागरिकांच्या समस्या सोडवतो त्या समस्या कशा पद्धतीने सोडवल्या जातात हे गेले पाच वर्ष झालं मी बघतोय की जे ज्या गोष्टी त्यांना वीस वर्ष नाही जमल्या त्या आम्ही वीस दिवसात केल्या होत्या मग मा मला हे बघायचं होतं की लोकांकडे काही समस्या अजून बाकी आहेत का काय काम सोडले का याच्या पुढे जर आम्हाला जर समजा नगरसेवक बनवून जर जायचं असेल तर आमच्यासाठी काय काम शिल्लक आहे का तर आम्ही आज ते बघायसाठी सार्वजनिक तक्रार निवारण पायदळ मोहीम म्हणून आम्ही आमचे सगळे पक्षाचे कार्यकर्ते आहेत इकडचे प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये राहणारे सगळे रहिवासी आहेत आम्ही सोबत घेऊन आम्ही सर्वांनी पायी प्रवास केला आणि प्रत्येकाशी आम्ही बोलणं केलं की कोणाच्या सिडकोचे रिलेटेड कोणाच्या एन एम रिलेटेड कोणाच्या शाळेच्या रिलेटेड कोणाच्या हॉस्पिटलच्या रिलेटेड कोणाच्या एमआयडीसीच्या रिलेटेड कोणाच्या लाईटीच्या रिलेटेड कोणाच्या गटारीच्या रिलेटेड ड्रेनेजच्या रिलेटेड असे भरपूरसे प्रश्न अजून तसेच प्रलंबित आहेत आणि लोक बिलकुल खुश नाहीत या दोन्ही प्रभागामध्ये जे आजी माजी नगरसेवक होते त्यांची काय कामं आहे ते लोकांनी आम्हाला बोलून दाखवले त्यांचे पाडे वाचून दाखवले पण त्या गोष्टीत आम्हाला जायचंच नाही पण आम्ही जेव्हा सुरुवात केली सेक्टर तीन पासून तर आम्हाला भरपूरशा लोकांच्या भरपूरशा समस्या दिसल्या काही गोष्टी जसं काय सेक्टर तीन मध्ये गार्डन मध्ये टॉयलेट बनवलंय सिनियर सिटीजनसाठी किंवा गार्डन मध्ये येणाऱ्या लोकांसाठी पण तिथे अजून पाण्याची लाईन न देता वर्षभर झालं ते बंदच आहे म्हणजे त्याचं उद्घाटन केलं नाही किंवा त्याच्या उद्घाटनाचे लोक वाट बघत असतील की यांच्या कोणत्या तरी नेत्याला बोलू आणि ऐन इलेक्शनच्या समोर लोकांना दाखवू की बघा आम्ही कामं केली आणि त्या टॉयलेटचं उद्घाटन करू तीस तीस वर्ष झालं तिथे फेरीवाले रस्त्यावरती बसतायत बाकीच्या सर्व ठिकाणी जसं सानपाडा बघा वाशी बघा मोठे मोठे मार्केट झाले त्या फेरीवाल्यांना तिकडे बसवलं गेलं सर्वे झाले रजिस्ट्रेशन झाले पण इकडे असं काहीच झालेलं नाही इकडे फेरीवाले नुसता आहेत तीस तीस वर्ष झालं हे बाहेरून आणून अजून फेरीवाले या प्रभागामध्ये बसवत आहेत की जे बाहेरून येतात इकडून येतात आता हळूहळू आपण बघत चालू तर इकडे अतिक्रमणाचा खूप मोठा विषय इथे रस्त्याचा खूप मोठा विषय आहे ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे पाण्याची समस्या आहे असे भरपूरसे प्रश्न आज लोकांनी यांच्या विरोधात पा। आपल्याला दिलेला आहे याच्यानंतर आम्ही सर्व एकच करणार आहोत की ह्या लोकांचे सर्व प्रश्न घेऊन आम्ही पालिकेला संबंधित सिडकोला संबंधित प्रशासनाला भेटून आम्ही सर्वांचे प्रश्न मांडू व ते प्रश्न मांडून आम्ही इकडे ते सोडवण्याचा आमच्या पद्धतीने प्रयत्न करू कारण आता तसं पण कोणच नगरसेवक नाही आहे इथे प्रशासक आहेत तर आम्ही सुद्धा ताणून ती कामं करू शकतो ह्याच्या अगोदर सुद्धा केलेली आहेत आणि हे काय मोठ्या गोष्टीने आहेत आपल्यासाठी हे सर्व कामं करणं जर आपण ह्या लोकांना ह्याच्यासाठी निवडून देतो की ही कामं करण्यासाठी आणि त्या कामासाठी आज पण आपल्याला रडावं लागतंय एक एक वर्ष झालं तुमचे मुतारी बंद करून बसले तुम्ही पाना अभावी अभावी तर हे अशा जर गोष्टी जर हे लोक करतात तर साहेब नक्कीच आमची ही जी पिढी आहे किंवा आम्ही जी लोक आहोत आम्ही उच्च शिक्षित आहोत आम्हाला माहितीये कुठे पत्र व्यवहार करायचंय कुठे काय करायचंय अहो मला नुसतं ते एक ड्रेनेजची समस्या दिसली तेव्हा मी दोन दोन कोटीचा निधी पालिकेकडून आणून ते कम्प्लीट करून घेतलं ते गेले पंधरा वर्ष झाले इकडच्या नगरसेवकांना जमलेलं नाही म्हणजे हे आपण अनपड अंगोडा छाप लोक निवडून देऊन त्या पालिकेत पाठवण्यापेक्षा तुम्हाला आमच्यासारखे जर उच्च शिक्षित आणि तुमच्या लोकांमधले काम करणारी लोक भेटलो तर नक्कीच आम्ही कोणाच्या डोक्यावर बसणार नाही आम्ही लोकांच्या सोबतीने त्यांच्या साथीने आम्ही काम करू आणि आम्ही पुढे जाऊ तर गेले अनेक वर्ष या विभागामध्ये काही ठराविक परिवारांची एक प्रकारची मक्तेदारी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते वस्तुस्थिती अशी आहे की लोकांच्या ज्या दैनंदिन जीवनाशी निगडीत समस्या आहेत त्या काय फार मोठ्या त्या नसतात परंतु त्या छोट्या जरी असल्या तरी त्या सोडवण्याची इच्छाशक्ती ही मात्र प्रबळ असावी लागते दांडगी असावी लागते दुर्दैवानं या ठिकाणी आज या पायदळ मोहिमेच्या अनुरोधाने जेव्हा आम्ही फिरलो लोकांनी ज्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या हे अतिशय दुर्दैव आहे त्या मतदार नागरिकांचं या प्रभागातल्या की यापूर्वी जा संधी दिली दुर्दैवानं त्यांच्याकडून त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळं आजही त्या समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागतं आणि खर तर यासाठीच जेव्हा आम्ही त्यांच्याशी संवाद साधला त्यांनी निश्चितपणानं त्यांची भूमिका व्यक्त करताना त्यांना असाच त्या ठिकाणी त्यांचा प्रतिनिधी अपेक्षित होता की जो व्यक्तिशा या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन कुठेतरी आपली सामाजिक जबाबदारी नैतिक जबाबदारी या जबाबदारीचं भान बाळगून लोकांना मदत करण्याच्या दृष्टीनं त्यांच्या समस्या सोडवण्याच्या साठी प्रामाणिकपणे काम करणारा एक उच्च शिक्षित असा तरुण युवा चेहरा त्यांना अपेक्षित होता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी माने साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या मिसेजच्या माध्यमातून आमच्या वंदनाताई आहेत या सगळ्यांच्या माध्यमातून एक उच्च शिक्षित अशा पद्धतीचे तोला मोलाची त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची त्यांची क्षमता असणारी ही युवा मंडळी त्या ठिकाणी ती जबाबदारी निश्चितपणानं ठामपणे पार पाडतील आणि लोकांनी त्यांच्याकडनं ज्या अपेक्षा बाळगलेल्या आहेत त्या अपेक्षांना ते शंभर टक्के त्या ठिकाणी पूर्ण करतील हा विश्वास आम्हाला वाटतो अतिशय ज्या वेळेला ती लोक सांगत होती जे प्रश्न ते मांडत होती खर तर निश्चितपणानं आज प्रशासक जरी असतील तरी या ठिकाणचं प्रतिनिधित्व करणारी जी उत्तुंग मंडळी आहे त्यांच्यासाठी त्या गोष्टी फार मोठ्या नव्हत्या खर तर त्यांच्या फोनवर सुद्धा त्या गोष्टी त्या ठिकाणी सुटल्या जाण्याजोग्या हो होत्या परंतु कुठेतरी अतिमहत्वाकांक्षा महत्वाकांक्षांच्या त्या परिघामध्ये त्याच्या बाहेर ही मंडळी निघू शकत नाही त्यामुळं सर्वसामान्यांना काय पाहिजे याचं यांना भानच राहिलेलं नाही यांना एवढंच या भान आहे की आम्ही आता नगरसेवक झालोय आम्हाला आमदार व्हायचं आहे आमदाराला वाटते मला मंत्री व्हायचं मंत्र्याला वाटतंय पालकमंत्री व्हायचंय म्हणजे अशा प्रकारचे यांना ज्या लोकांनी तुम्हाला विश्वासानं त्या ठिकाणी निवडून दिले त्यांची जाणीव आता ह्या मंडळींना राहिलेली नाही असं एकंदर आजच्या या पायदळ मोहिमेच्या माध्यमातून आम्हाला लक्षात आलं अरविंद दादांनी जे पायदळ मोहीम राबवली आहे ते खरं उत्कृष्ट आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे आम्ही सेक्टर तीन पासून सुरुवात केलेली आहे सेक्टर तीनचे गार्डन असो सिनियर सिटीजनच्या खूप तिकडं समस्या होत्या नंतर लोकांना पाणी प्यायचं तिकडं आहे पण पाणी प्यायचं काहीच नाही तर आता अरविंद दादांनी त्यांना सांगितलं तुम्ही आम्हाला एक पत्र वगैरे द्या आम्ही पाणीची टाकी पण बसवणार आहे नंतर फेरीवाल्यांना आम्ही सगळे फेरीवाल्यांना विचारा फेरीवाल्यांच्या पण खूप महिलांच्या खूप समस्या आहे तिकडे महिलांसाठी खरंच स्वच्छता गृह नाहीये ते पण सुद्धा आम्ही ते महानगरपालिकेला सांगून नसेल तर अरविंद दादा स्वतः बोलले मी माझ्या स्वतःच्या सांगून आणि मी सगळे हे काम करणार बाकी मा, आहे बाकीच्या ठिकाणी युवकांना नोकऱ्या नाही तर आम्ही सांगितलेले आम्ही तिकडे एक मा फाउंडेशन म्हणून आहे दादांच्या ऑफिस आहे तिकडे येऊन आपण तक्रार निवारण वगैरे कराय ज्याच्या नोकरी नसेल तर महिला बचत गटाला जे काम धंदे नसेल तर दादांच्या ऑफिस मधून प्रत्येकाला महिलांना काम वगैरे काय असेल बचत गटाचे काय असू दे महिला पार्लर इवन्स नाही सगळे त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं